बघा मित्रांनो, साडी उचलले आणि कोळीम बघा लागलाय पूर्ण साडीला. बघा किती मोठा गोळा झालाय कोळमाचा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सकाळ सकाळी आम्ही कोळीम म्हणजेच बारीक जवला असतो ना, तो पकडण्यासाठी आलो आहोत. आज आपल्याबरोबर सिमोन आहे, पाकूड आहे, प्रिन्स आहे आणि मया आहे. आम्ही सर्वजण मिळून आज कोळमाची साडी खेचणार आहोत. आपल्याजवळ आज दोन साड्या आहेत, एक नाही तर दोन जाळे आहेत. या दोन्ही जाळीने आपण कोळीम पकडणार आहोत. जाळी एकदम घन आहे बघा. ही जवला ठेव म्हणजे कोळीम ठेवण्यासाठी पिशवी आणली आणि ही साडी आहे बघा, एकदम बारीक साडी असते. हात माझा एकदम पार दिसते, पण एकदम छोटे छोटे होल असतात आणि किनाऱ्याच्या जवळ किंवा कमरेभरच्या पाण्यामध्ये आपण कोळमाची साडी खेचत असतो. तर चला आता साडी खेचण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत.
अरे
चला मित्रांनो, आता साडी झाली तयार आपली आणि ही साडी आपण खेचणार आहोत. त्याला हेटी होईल असं काही नसतं, म्हणजे खाली काहीच न लावत, वजन काहीच नसते, दोन्ही बाजू सेम असतात. किनाऱ्याच्या जवळून आपण साडी खेचण्यासाठी सुरुवात करू.
आगे या मैं
मित्रांनो, आता आम्ही साडी उचलत आहोत. बघा साडीमध्ये कोलीम लागलेला दिसतोय. दाखव कोलीम, दाखव.
हो.
बघा साडीला कोलीम लागलाय.
आगे
आता साडी आपल्याला उचलायची आहे. चुकव बघ माया, दाखव मग. बघा कोलीम लागलाय सगळ्या जाळीला. अंगावर बघा मित्रांनो, सर्व कोळीम असंच आपल्याला थोडा थोडा जमा करायचा. याच्यामध्ये छोटे छोटे मासे पण येतात. बघा हे असे मासे येतात. आपण मासे ते घरी निवडतो. आपल्याला फक्त एवढंच बघायचं आहे की याच्यामध्ये प्लास्टिक नाही आलं पाहिजे, म्हणजे जो हार्ड कचरा आहे तो नाही आला पाहिजे. मासे आले ते चालतात. प्लास्टिकपासून आपण कोळीम साफ ठेवतो, कारण प्लास्टिक आपल्या पोटामध्ये नाही गेलं पाहिजे. चला आता हा गोळा करतो. गोळा करण्याची पद्धत बघा, असा पाणी लावायचा साडीला थोडा थोडा आणि सर्व एकत्र झाला ना तसं पकडायचा आणि जो परत लागला ना कोपऱ्यावरती तो सुद्धा खाली करून घ्यायचा. बघा हा कोळीम आहे, बारीक जवला, आणि याच्यातलं पाणी असं काढून घ्यायचा. बघा हा समुद्रातला कोळीम आहे. तर हा पिशवीमध्ये ठेवायचा. कोळीम ठेवण्यासाठी आम्ही प्लास्टिकची पिशवी आणत नाही, कपड्याची पिशवी असते. याच्यामधून सर्व पाणी आहे ना तो निघून गेला पाहिजे. सिमोन आणि पाखोड दुसऱ्या बंदरामध्ये गेलेत, ते तिथे बघतात, कारण इथे कोळीम आहे ना त्यांना कमी आला होता. आपण असाच थोडा थोडा जमा करत राहू. चला आता लगेच पुन्हा साडी खेचायला चालू करू. प्लीज त्या वरच्या तंत्रात आणखीन गाडी. चला मित्रांनो, पुन्हा एकदा मी आता साडी उचलतोय. कोळमाची जाळी उचलू एकदा. बघा कोलिम लागलाय. अंगावर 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 अंगावर. बघा मित्रांनो कोळीम, याच्यामध्ये कचरा असेल तो आम्ही एकदाच काढतो, म्हणजे आताच काढतो की घरी गेल्यावरती तो परत परत बघायची गरज नाही. तरी पण घरचीही बघतात, जेव्हा बनवतात ना त्यावेळी याच्यामधला कचरा काढण्याचा प्रयत्न करतात पूर्ण. जो आपल्याला दिसतोय तो आपण आताच काढतो. चला आता कोळीम धुवून घेऊ. थोडा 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 आपण पकडत आहोत. सिमोन त्या बंदरामध्ये आहे, त्याला किती येत असेल काय माहिती नाही आपल्याला. आपलं जेवण एवढं झालं ना की आपण त्याच्या साईडलाच जाऊ, म्हणजे घरी जाताना त्याच्या इथे आपण पोहोचू. एवढंसं झालं आहे सध्या. दोन झोले खेचले, त्याच्यामध्ये एवढा कोळीम आलाय. तर एक लांगून घेऊ.
अशी आहे. चला मित्रांनो, आता पुन्हा एकदा आपली साडी उचलून बघूया. अशी बघा मित्रांनो, साडी उचलली आणि कोळीम बघा लागलाय पूर्ण साडीला.
बघ कचरा बिचरा काय.
हा बघा किती मोठा गोळा झालाय कोळमाचा. तर तो पिशवीमध्ये ठेवू घ्या. कोळीम खूप झालाय बघा, एका जेवणाचा झालेला आहे. एवढाच आपण अजून गोळा केला ना की आपलं जेवायचं काम होईल. आणि सिमोन दुसऱ्या बाजूला आहे, त्याला किती आलाय ते पण आपण नंतर बघणार आहोत. सध्या आपण इथे पकडू, नंतर त्याला आपण भेटू. निघालो थोडं. मित्रांनो, साडी खूप वेळ खेचली आहे, आता उचलायची आहे कारण जाळीवरती प्रेशर खूप आलाय, लोड आलाय. त्याचा अर्थ असा असतो की आतमध्ये कोळीम खूप जमा झालेला आहे. तर चला एकदा उचलूया आणि बघूया किती कोळीम येते ते. बघा साडीला लागलाय सर्व कोळीम. माझ्या अंगावर कोळीम बघा आता सर्व पकडून झालेलं आहे एका ठिकाणी. बघा किती बारीक असतो, एक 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 जीव असतो तो सर्व एकत्र करायला लागतो. आणि कोळीम खायला पण भारी लागते. कोळमाचे वडे तर खूप फेमस आहेत. कचरा काहीच नाही याच्यामध्ये, साफ आहे. आपण भांगच्या समतीला आलो, भांग असला ना की समुद्रामध्ये कचरा कमी असतो. कोळमाचा गोळा पाणी काढायचा आणि एकत्र जमा करून घ्यायचा.
बघा कोलमाचा गोळा आणि हा आपला सर्व एकूण कोळीम बघा. आणि ही पिशवी भरलेली एवढा जमा झालाय. आता शिमोन ज्या बंदरामध्ये गेलाय त्या ठिकाणी आपण जाणार आहोत आणि बघणार आहोत, कारण इथे तर कमीच आहे. आम्ही कोलमाची साडी आम्ही खूप वेळ खेचायचो म्हणून थोडं थोडं गोळा केला आणि त्यापासून आपण एवढा जमा केलेला आहे. आता दुसऱ्या बंदरामध्ये बघू, जर त्या ठिकाणी जास्त असेल तर आपण तिथे पकडू, नाहीतर तसं पण आपलं घरी जायचं काम झालेलं आहे. घरी जाऊन मस्त त्याचे कोलमाचे आपण वडे बनवू. चला आता साडी मी गोळा करतोय कारण आपल्याला लांब जायचं आहे, दुसरं बंदर खूप लांब आहे. चला आता भेटूया दुसऱ्या बंदरामध्ये. मित्रांनो आता मी घरीच आलो, दुसऱ्या बंदरामध्ये आलो. म्हणजे इथून आमचं घर ना जवळच आहे, समोर दिसतात आमची घरं आहेत त्याच्या पलीकडे. पण सिमोन नाही इथे, म्हणजे ते लोक गेल्यात. या बंदरामध्ये कोळीम काहीच नव्हता, सुरुवातीला भेटला तोच खरा, नंतर काहीच नाही आला. चला अंग भिजल्यात आणि थंडी करायला लागले, कारण सकाळी लवकरच आलो होतो आम्ही. मित्रांनो समोर कोळीम आहे, आपण सकाळी पकडला तो कोळीम आणि त्याची रेसिपीसाठी लागणारे साहित्य दाखवतो तुम्हाला. आलं आहे, त्याच्यानंतर लसूण आहे, मिरची आहे, त्याच्यानंतर उलपात घेतलं आहे, मीठ आहे, हळद आहे, कोथिंबीर घेतली, एक अंड आहे आणि हिंग आहे. आलं लसूण आणि सर्व जे पदार्थ आहेत मसाला पदार्थ ते आपण आता कोळीममध्ये टाकणार आहोत. आलं घेतलं आहे, आलं, लसूण आहे, त्याच्यानंतर मिरची आहे. बघा मिरची, मिरची आपण थोडीशीच घालणार आहोत, जेवढी पाहिजे तेवढीच मिरची घाला. त्याच्यानंतर कोथिंबीर आहे आणि हे उलपात आहे, बारीक कापून घेतलं उलपात. हळद घेऊया आणि हा हिंग आहे, हिंग घेतला आपण थोडासा, मीठ घ्यायचं थोडंसं. आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं चांगलं.
कोलिमचे वडे खायला खूप टेस्टी लागतात. ज्या लोकांनी कोलमाचे वडे बनवून खाल्ले आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा वडे कसे लागतात ते. भाकरीसोबत तर भारीच लागतात खायला. मित्रांनो अंड घेतलं, अंड, आणि ते सुद्धा अंडा पण टाकणार आहोत. अंड कशाला घालतो तर हे जे आपले वडे आहेत, कोळमाचे वडे, हे चांगले एकजीव होण्यासाठी किंवा ते तुटू नयेत म्हणून अंड्याचा वापर करतात. तुम्हाला जर अंड नसेल घालायचं तर तुम्ही नको घालू. अंड न घालता सुद्धा वडे होऊ शकतात, पण ते तुटण्याची शक्यता असते म्हणून एक अंड घालतात. एकच अंड घातलं आपण. सर्व मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे कोलमाचं. आता आपण वडे बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपल्याला तेल गरम करायचं आहे. मित्रांनो चला आता आपण वडे बनवण्यासाठी सुरुवात करणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हाताने असे बनवायचे आहेत वडे. तेल गरम झाले चांगलं आणि असेच आपल्याला थापटून थापटून वडे बनवायचे आहेत. वडे बनवायचं काम आपलं रोजचं नाही म्हणून आकार थोडा वेगळा येऊ शकतो. गोलाकार आपल्याने होणार नाही, तरी आपण ट्राय करू, चांगले बनतील असं. मीडियम गॅसवरतीच वडे बनवा, नाहीतर खालचे करपून जातील आणि मधले तसेच कच्चे राहतील. चला मित्रांनो आता वडे फिरवून घेऊ. खालची बाजू आता शिजली असेल बघा. वा, कडक एकदम वडे आपले झालेले आहेत.
कोळीमाचे वडे आता दोन्ही बाजूने चांगले होतील ना तर आपण काढून घेऊ. अजून बघा केवढं आपलं मसाला बाकी आहे, म्हणजे कोळीम बघा किती अजून बाकी आहे आपला. या सर्व कोलमाचे वडे मस्त होतील आपल्याला, चांगले होतील, पंधरा ते वीस आरामात होतील वडे. चला मित्रांनो, आता आपण वडे काढून घेऊ. बघा वडे काढलेत, आता लगेच दुसऱ्या पण वडे बनवायला चालू करू. एवढंसं मोजकं घ्यायचं आहे, म्हणजे मीडियम साईजचे वडे बनवण्यासाठी मोजकंच घ्यायचं आहे. ते तेल गरम झालं ना की हाताला चटका लागू शकतो, म्हणून आरामात बनवा. चला मित्रांनो, आता आपण बदली करून घेऊ, म्हणजे आपले कोलिमाचे वडे आहे ना ते फिरवून घेऊ. वा, गॅस मीडियम ठेवा, नाहीतर तुमचे वडे तर लवकर लवकर होतील, पण खालचे कच्चे राहतील, आतमधले कच्चे राहतील.
कडक बघा, अर्ध अजून आहे बाकी, अर्धा कोळीम बाकी आहे. आणि आतापर्यंत किती, एकदा पाच काढलेत आणि सहा आहेत, म्हणजे वीस तर आरामात होतील वडे, वीस वडे आरामात निघतील. चला मित्रांनो, आता दोन्ही बाजूने झालेले आहेत, तर आपण वडे काढून घेऊ. पकडायला जेवढी मेहनत केली तेवढाच खायला मजा आहे. कोळीम कमी भेटत होता, पण काय नाही, आपण जोपर्यंत जेवणाचं काम होत नाही तोपर्यंत घरी येत नाही. बघा केवढे वडे काढले आहेत. चला अजून थोडेसे आपले वडे होतील. गोल गोल होणं कठीण आहे, कारण मिरची मोठी मोठी आहेत ना, ते ते लागतात. चला मित्रांनो, आता पुन्हा एकदा वडे काढून घेऊ. तिसरा ताव आपला. आणि वडे बघा किती झाले आहेत.
बघा एवढे वडे झालेले आहेत. आता थोडंसंच आहे, म्हणजे एक दोन हे होतील वडे. मोजके आपण दोन वडे काढू. मित्रांनो शेवटचे दोन वडे आहेत, हे वडे आता झालेले आहेत तयार, ते पण काढून घेऊ आणि मग तुम्हाला दाखवतो आजचे आपले वडे. बघा अठरा वीस वडे झाले वाटतं. मित्रांनो आपलं आता जेवण तयार झालं आहे. आपण कोळमाचे वडे बनवले होते, ते वडे सर्व फ्राय झाले आणि जे घरी जेवण बनवतो ते सुद्धा मी आता ताटामध्ये घेतलंय. बघा आजचे जेवण चवली आहे, चवली बटाटाचे जेवण बनवलंय. त्याच्यानंतर आपले कोळमाचे वडे आहेत, मस्त लागतात कोळमाचे वडे. एक तोडून दाखवतो तुम्हाला, बघा आतमधून बघा कसे आहेत, मस्त एकदम, सुगंध सुद्धा एक नंबर येतोय. आणि ही आपली तांदळाची भाकरी बघा किती मोठी आहे ते. ही छोटी साईज आहे, म्हणजे याला मी मध्यमची रोटी म्हणतो, जी खापरीवरती बनवतो, मातीची खापरी असते त्याच्यावरती रोटी बनवतो आणि ती एवढी मोठी असते आणि ती बोटीमध्ये आम्ही घेऊन जातो. दहा बारा दिवस आम्ही ती खाऊ शकतो, म्हणजे खराब होत नाही, एकदम कुरकुरीत बनवतात रोटी. चला तर या सर्वांनी जेवायला आज आपलं जेवण असणार आहे चवली बटाटा, त्याच्यानंतर कोळमाचे वडे आणि त्याचबरोबर लिंबू आहे आणि कांदा. मित्रांनो आज खूप मेहनत केली कोळीम पकडण्यासाठी आणि त्याचेच वडे आज बनवून आपण खात आहोत. खरंच मित्रांनो जबरदस्त लागतात, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा कोळमाचे वडे. सेम रेसिपी वापरा आणि असेच वडे बनवून तुम्ही खाऊन बघा कसे लागतात ते. कडक, एकदम कडक, मेहनत वसूल झाली, जबरदस्त आहे. आजचे स्पेशल म्हणजे कोळमाचे वडेच आहेत जेवणामध्ये. या सर्वांनी जेवायला मी जेवून घेतो आणि विश्रांती करतोय. उद्या सकाळी आपण पुन्हा नवीन काहीतरी मासेमारी करण्यासाठी जाऊ. Bye bye.